इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता काल, पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश, पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला. गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील.
यांच्या घरात अगर पाणी नाही आलं तरी पण हे लोक फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील. बरं झालं यांच्या घरात ते मुलांची लग्न व्हायला सुरू झालेली आहेत, नाहीतर तेव्हासाठी पण फडणवीस साहेबांचे राजीनामा मागतील. पत्रकार महिलांबद्दल विचार करण्या अगोदर तुझ्याबद्दल जे 100 तक्रारी तरी एका डॉक्टर महिलेची आहेत त्याबद्दल कारवाई कधी होईल आणि त्याच्या समोर तू कधी जाणार ह्या बाबतीमध्ये सवाल थोडं.
या maharashtraमध्ये घटनाबाह्य सरकार, बेकायदेशीर आणि अत्यंत अघोरी पद्धतीनं सत्तेवर आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे त्यांच्याकडे माणुसकी किंवा भावना या गोष्टी त्यांच्याकडे असतील हे अजिबात संभवत नाही. बदलापूरमध्ये ज्या शाळेमध्ये ही घटना घडली ती शाळा भारतीय जनता पक्षाशी संबंधित. दुर्दैवानं ही दुसऱ्या कोणत्या पक्षाशी संबंधित असते, म्हणजे ते ट्रस्टी असतील, संस्थेचे चालक असतील, काँग्रेस, shivsena, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस, अन्य कोणी, तर देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं महिला मंडळ हे त्या शाळेच्या पायरीवर जाऊन फतकल मारून बसलं असतं, बोंबा मारत. आता गेले का? नाही. किंवा मधल्या काळामध्ये योगींचं राज्य जे सुरू आहे, बुलडोझर राज्य, तसे काही ठिकाणी अशा गुन्ह्यानंतर बुलडोझर चालवण्याचं काम मिंदे सरकारने केलं. मग हे बुलडोझर बदलापूरला का नाही गेले? हा एक प्रश्न आहे. मी असं म्हणत नाही की बुलडोझर गेलेच पाहिजे, पण तुम्ही यापूर्वी अशा गुन्ह्यात जरब बसावी म्हणून बुलडोझर चालवले त्या जागांवर. जनतेचा काल उद्रेक होता आणि याला पब्लिक क्राय म्हणतात कायदेशीर भाषेत. आणि जेव्हा जेव्हा असा पब्लिक क्राय झाला तेव्हा त्याची दखल न्यायालयानं घेतलेली आहे अनेक प्रकारात.
मग कालच्या पब्लिक क्रायची दखल सर्वोच्च न्यायालयानं का घेतली नाही? कलकत्त्यातल्या घटनेची दखल सर्वोच्च न्यायालय घेतं, कारण तिथे ममता बॅनर्जीचं सरकार आहे. इकडे पब्लिक क्राय कलकत्त्यापेक्षा जास्त होता काल, पण त्या चिमुकल्यांचा आक्रोश, पब्लिक क्राय हा न्यायालयाचे कानाचे काल पडदे फाडू शकला नाही. देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन केली अशी घोषणा केली. काय गरज आहे? आरोपी पकडलेला आहे ना, पोलिसांनी तपास केला आहे ना. SIT हा शब्द त्यांच्या तोंडात शोभत नाही. ठाकरे सरकारनं अनेक गुन्ह्यामध्ये ज्या SIT स्थापन केल्या होत्या त्या गृहमंत्री झाल्याबरोबर पहिल्या 24 तासामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी सगळ्या SIT रद्द केल्या. याचा अर्थ तुम्ही SIT मानायला तयार नाही कोणती, आणि त्या SIT अत्यंत गंभीर गुन्ह्यातल्या होत्या. माननीय उद्धव ठाकरे यांनी स्थापन केलेल्या SIT, भ्रष्टाचार किंवा अशा प्रकारचे खटले. त्यानंतर आपले सन्माननीय मिंधे मुख्यमंत्री यांनी खटला फास्ट ट्रॅकवर चालेल वगैरे वगैरे अशा घोषणा. का असतं फास्ट ट्रॅक? या घटनाबाह्य सरकारचा खटला फास्ट ट्रॅकवर चालला पाहिजे. तिथे हे सर्वोच्च न्यायालयावर दबाव आणून तारखांवर तारखा पाडतात. बलात्कार जसा अबलेवर होतो तसा राज्यघटनेवर सुद्धा होतो, आणि महाराष्ट्रात सरकार हे राज्यघटनेवर बलात्कार करून निर्माण झालाय. हा खटला त्यांना फास्ट ट्रॅकवर नको आहे. त्यांच्या तोंडी सुद्धा फास्ट ट्रॅकची भाषा शोभत नाही. आता विषय राहिला कालच्या घटनेचा आणि सरकारच्या मानसिकतेचा. सरकारची मानसिकता ही प्रधानमंत्री मोदींची मानसिकता, हे मी अत्यंत जाणीवपूर्वक बोलतो. जे प्रधानमंत्री कर्नाटकात एका बदनाम बलात्काराच्या प्रचारासाठी गेले, प्रज्वल रेवण्णा, त्यांना माहीत होतं याच्यावरती बलात्काराच्या 200 पेक्षा जास्त महिलांनी लैंगिक शोषणाच्या तक्रारी केलेल्या आहेत, शेकडो व्हिडिओज त्याचे बाहेर आलेले आहेत. तरीही प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ज्या प्रज्वल रेवण्णाच्या प्रचाराला जातात, त्याचं कौतुक करतात, त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट देतात, असं नेतृत्व जे maharashtra सरकार मान्य करतं बलात्काराला प्रतिष्ठा देण्याचं, त्या सरकारकडून तुम्ही काय अपेक्षा करता? आणि म्हणून बदलापूरमधल्या जनतेनं जो आक्रोश केला तो मिंधे सरकारविरुद्ध होता, तो प्रधानमंत्री मोदींच्या वृत्तीविरुद्ध होता की हे सरकार लैंगिक शोषणाच्या प्रकरणात, बलात्काराच्या प्रकरणात काही करणार नाही.
काही करणार नाही आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता, त्या लोकांवर खटले दाखल करता. काय करताय तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राची अब्रू काढता. आम्ही असं ठरवलेलं आहे, आज आमचे अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील, पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे, अजून निर्णय झाले. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणात महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल, आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा, यासाठी विचार विनिमय सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचार विनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ.
गिरीश महाजन असं म्हणतायत की विरोधकांनी काही माणसं त्या सगळ्या गर्दीमध्ये घुसवली आणि त्यांनी ती गोंधळ घातला. गिरीश महाजन असं म्हणतात.
गिरीश महाजन असे म्हणू शकतात, ज्यांच्यावरती लैंगिक अत्याचार झाला त्या चिमुरड्या मुलीसुद्धा विरोधकांच्या असतील, विरोधकांनी मॅनेज केल्या असतील. गिरीश महाजन यांचं डोकं फिरलेलं आहे. निदान या आणि शेवटी गुन्हेगारांना वाचवलं जाईल. या उद्रेकातून जर लोक रस्त्यावर उतरले असतील तर तुम्ही त्या लोकांना गुन्हेगार ठरवता, त्या लोकांवर खटले दाखल करता. काय करताय तुम्ही? तुम्ही महाराष्ट्राची अब्रू काढताय. आम्ही असं ठरवलेलं आहे, आज आमचे अनेक कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते बदलापूरला जातील, पण महाविकास आघाडी म्हणून चर्चा सुरू आहे, अजून निर्णय झाले. महाविकास आघाडी म्हणून महाराष्ट्रात या प्रकरणानंतर महिलांच्या सुरक्षेसाठी काय करता येईल, आवाज कसा बुलंद करता येईल या अबलांचा, यासाठी विचार विनिमय सुरू आहे. माननीय उद्धव ठाकरे जे असतील किंवा काँग्रेस राष्ट्रवादीचे प्रमुख नेते असतील त्यांच्यामध्ये विचार विनिमय सुरू आहे आणि तुम्हाला लवकरच त्या संदर्भात आम्ही माहिती देऊ.
आता हा एवढा दीड शाणा झाला आहे की आता न्यायालयाला पण हा मार्गदर्शन करायला सुरू झालेला आहे. म्हणजे आता न्यायालयाच्या वरती अजून एक खुर्ची लावा आणि तिथे या संजय राजाराम राऊत नावाच्या माकडाला बसवा, ते न्यायालयाला सांगून दे की बाबा असं करा तसं करा.
देवेंद्र फडणवीस यांनी SIT स्थापन केली, पण या आधीच्या अनेक SIT रद्द केल्या गेल्या असं संजय राऊत म्हणतात.
आता संजय राजाराम राऊतनी SIT स्थापनमध्ये कुठली PhD केली असेल तर ती PhD वाचायला आम्हाला द्यावी. असंख्य SIT स्थापन झाल्यानंतर त्या बाबतीमध्ये त्या त्या संबंधित वर्गाला न्याय भेटलेला आहे, अशी 100 तरी उदाहरणं आहेत. नुसतं राजकारण करायचं, नुसते आरोप करायचे. यांच्या घरात अगर पाणी नाही आलं तरी पण हे लोक फडणवीस साहेबांचा राजीनामा मागतील. बरं झालं यांच्या घरातले मुलांची लग्न व्हायला सुरू झालेली आहेत, नाहीतर तेव्हासाठी पण फडणवीस साहेबांचे राजीनामा मागतील.
हा, म्हणून SITच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने न्याय भेटेल एवढा माझा ठाम विश्वास आहे.
संजय राऊत असंही म्हणतात की मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालू. पंतप्रधान बदनाम बलात्काराच्या प्रज्वल रेवन्नाच्या प्रचाराला घेते, असे नेतृत्व maharashtra सरकार मान्य करते, त्याकडून काय अपेक्षा? कालचा आक्रोश हा मेधेसारखं संजय राऊत.
तुझ्या मालकाचा मुलगा हा दिशा सालियानच्या बलात्कार केसमधला एक संशयित आरोपी आहे. तो तुमच्या गाडीला मांडीला मांडी लावून कसा चालतो? दुसऱ्यांचे प्रकरण बोलण्या अगोदर तुझ्या मालकाचा मुलगा हा शक्ती कपूरच्या रोलमध्ये आहे, त्याच्यावर दिशा सालियानच्या बलात्कारचा आरोप आहे, त्याला तुम्ही मांडीवर घेऊन सगळीकडे फिरवता, मग दुसऱ्यावर आरोप करण्याची नैतिक पात्रता तुमची आहे का?
गिरीश महाजनांच्या एका स्टेटमेंटवरून संजय राऊत असं म्हणतात की गिरीश महाजन असंही म्हणतील, ज्या मुलींवर अत्याचार झाला त्या देखील विरोधकांनी मॅनेज केल्या असतील.
गिरीश भाऊ महाजन साहेबांनी जो काल धाडस दाखवला, जाऊन तिकडची संवाद साधला ना, ते कधीच या संजय राजाराम राऊत आणि उबाठावाल्यांना जमणार नाही. शेवटी जनता ही आक्रोश करत होती आणि त्यांच्या समोर जाऊन तुमचं हक्काचं सरकार आहे आणि तुमचं सरकार हे तुमच्या बरोबर आहे हे बोलण्याची ताकद ही आमच्या गिरीश महाजन साहेबांमध्ये आहे. म्हणून काय नाही तरी चांगले गुण गिरीश महाजन साहेबांचे चांगले गुण संजय राजाराम राऊतनी घ्यावे असाही मैत्रीचा सल्ला देईन.
काल बदलापूरचं वार्तांकन करणाऱ्या महिला पत्रकाराच्या विरुद्ध अर्वाच्य भाषेत जेव्हा म्हात्रे बोलले, त्यावर संजय राऊत म्हणतात की शिंदे गटाच्या ह्या चेल्यांवर सुद्धा कारवाई व्हायला हवी.
आता ते प्रकरण आता कुठला अगर त्या महिलांनी अगर तक्रार दिली महिला पत्रकार आहे तर निश्चित पद्धतीने कारवाई होईल, पण तुझ्या बाबतीमध्ये एका डॉक्टर महिलांनी जी काही तक्रार देते त्याच्यावर कधी कारवाई होणार ते पहिले सांग. अन्य पत्रकार महिलांबद्दल विचार करण्या अगोदर तुझ्याबद्दल जे 100 ते तक्रारी तरी एका डॉक्टर महिलेची आहेत त्याबद्दल कारवाई कधी होईल आणि त्याच्या समोर तू कधी जाणार ह्या बाबतीमध्ये सवाल थोडं तिला धमकवण्याचा जरा प्रकार कमी कर.